शहापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने रात्रीची घरफोडी करणाऱ्या दोघांना घेतले ताब्यात, 80 हजाराचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने रात्रीची घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील आकाश राजेंद्र देशिंगे, वय वर्ष 21, राहणार धनगर गल्ली शहापूर व अतिक नजीर कुरेशी, राहणार शहापूर गाव चावडीजवळ शहापूर अशा दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व मोबाईल हँडसेट असा 80 हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की 4 नोव्हेंबर 2024 रोजी महात्मा फुले सोसायटी येथून घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करून 75,000 रुपये किमतीचे 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 5,000 रुपये किमतीचा सॅमसंग मोबाईल हँडसेट कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची फिर्याद शहापूर पोलीस ठाणे येथे दिली होती. या चोरीचा तपास सुरू असताना शहापूर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकातील अंमलदार आसिफ कलाईगार यांनी गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढत आकाश देशिंगे व अतिक कुरेशी या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक व सखोल चौकशी केली असता सदर गुन्ह्यातील 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व मोबाईल हँडसेट असा 80,000 रुपये किमतीचा चोरीस गेलेला मुद्देमाल काढून दिला. सदरचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. तर पुढील तपास पोलीस अंमलदार साजिद कुरणे हे करत आहेत. तर आकाश देशिंगे याच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात यापूर्वी एक घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.